नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला इंट्राडे स्टॉक आणि ऑप्शन जे इंट्राडेमध्ये आपण करतो त्याचा आज अकरावा दिवस आहे आणि आज आपण या ठिकाणी सकाळी मॉर्निंगमध्ये काय केलं, या ठिकाणी हा जो तुम्हाला स्टॉक दिसतो I N S Y S, तर ह्या स्टॉकमध्ये मी सकाळी जसं या ठिकाणी मित्रांनो तीन मिनिटाची कॅन्डल आहे, तीन मिनिटाच्या कॅन्डलवरती जसं या ठिकाणी फर्स्ट कॅन्डल इथे क्लोज झाली तर सेकंड कॅन्डलला या ठिकाणी मी जे आहे एंट्री केली इंट्राडेमध्ये, या ठिकाणी एंट्री केली जे की जवळपास सहाशे पंच्याहत्तरच्या दरम्यान आपली इथे एंट्री होती. आणि या ठिकाणी काय झालं, इथे जवळपास आपलं हजार दीड हजार रुपयाचं प्रॉफिट पण दाखवलं, पण या ठिकाणी काय झालं, मार्केट हे पूर्ण डाऊन साईडला आलं. या ठिकाणी मी स्टॉप लॉस कॅन्डल लोचा इथे ठेवलेला होता आणि या ठिकाणी वाट बघत होतो की मार्केट इथे आपला स्टॉप लॉस घेईल की या ठिकाणी टार्गेट देईल, पण मार्केट पूर्ण या ठिकाणी साईडवेज होतं. तेव्हा मित्रांनो या ठिकाणी मी हा जो स्टॉक आहे ह्या स्टॉकमध्ये मी जवळपास जे आहे चार हजार रुपये या ठिकाणी लॉसमध्ये हा जो जो स्टॉक आहे ना याच्यामध्ये जवळपास इथे कुठेतरी मी चार हजार रुपये या ठिकाणी लॉसमध्ये हा स्टॉक जो आहे इथे कट केलेला आहे. त्याच्यानंतर हा स्टॉक कट केल्यानंतर इथे जो आहे सकाळी देखील डिक्सॉन बघितला होता, एकदम जबरदस्त पहिली कॅन्डल होती, पण ह्याच्यामध्ये मी या ठिकाणी ट्रेड घेतला नाही. आणि डिक्सॉनमध्ये इथे मी काय केलं की डिक्सॉनमध्ये या ठिकाणी दुपारी या ठिकाणी हा जो स्टॉक आहे इथे बघायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये मित्रांनो इथे काय केलं, जसे या ठिकाणी बघता तुम्ही पहिली कॅन्डल एकदम जबरदस्त होती, पण इथे आपल्याला काही एंट्री घेता आली नाही, मार्केट हे फ्लोमध्ये वरती जात होतं. त्याच्यानंतर मी काय केलं, या ठिकाणी जेव्हा मार्केट हे साईडवेज झालं इथे, ठीक आहे, या ठिकाणी जेव्हा मार्केट हे साईडवेज झालेलं होतं तेव्हा इथे विचार केला की इथे आपण या ठिकाणी कॉलमध्ये एंट्री करूया. पण इथे देखील काय झालं, प्रीमियम खूप महाग होता, जवळपास दोनशे नव्वदच्या आसपास होता, तर इथे देखील बाय करता आलं नाही. पण त्याच्यानंतर जेव्हा मार्केट हे एका रेंजमध्ये इथे जेव्हा हे थांबलं तेव्हा मित्रांनो या ठिकाणी जे आहे मी इथे एंट्री केली, तो कॉल देखील दाखवतो. इथे आपण जो आहे चौदा हजारचा D I X O N या ठिकाणी चौदा हजारचा जो आहे सी या ठिकाणी आपण लावला होता. आणि ह्याच्यामध्ये बघताय तुम्ही या ठिकाणी ही जी रेंज आहे जे की तुम्हाला आता आपण डिस्कस केली, तर ही जी रेंज आहे ना ह्या रेंजमध्ये मित्रांनो मार्केट जेव्हा इथे थांबत होतं, या ठिकाणी पाच मिनिटाची टाईम फ्रेम लावली होती, जेव्हा इथे मार्केट हे अशा पद्धतीने थांबत होते तेव्हा मित्रांनो या ठिकाणी मी दोनशे चौसष्टला या ठिकाणी एंट्री केली होती. तुम्ही बघू शकता की दोनशे चौसष्ट या ठिकाणी जे आहे जवळपास या ठिकाणी एंट्री केली होती आणि या ठिकाणी दोनशेचा इथे जे आहे मी या ठिकाणी स्टॉप लॉस लावला होता की बघूया की इथे जर स्टॉप लॉस भेटला तर इथे आपल्याला घ्यायचं आणि टार्गेट इथे आपलं होतं जवळपास या ठिकाणी आपण तीनशेचं या ठिकाणी टार्गेट लावलेलं होतं. ठीक आहे, जवळपास खूप छोटे पॉईंट इथे आपण या ठिकाणी टार्गेट लावलेलं होतं. पण या ठिकाणी मित्रांनो मार्केटमध्ये काय झालं, या ठिकाणी जे आहे फ्लोमध्ये ही मुवमेंट निघली. ठीक आहे, एकतर इथे आपला स्टॉप लॉस जाणार होता किंवा इथे वरती जे आपलं टार्गेट इथे येणार होतं. इथे फ्लोमध्ये मुवमेंट आली आणि इथे जवळपास आपण तीनशे पन्नासला जो हा स्टॉक आहे या ठिकाणी एक्झिट मारलेला आहे. म्हणजे जवळपास बघताय तुम्ही इथे एक तीस एकतीस पर्सेंटेज जे आहे आपल्याला प्रॉफिट हे या इथून भेटलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही देखील स्टॉकमध्ये ट्रेड या ठिकाणी करू शकता. आता इथे ओव्हरऑल जर इथे बघितला तर आपण सुरुवातीला काय म्हटलं की या ठिकाणी माझा लॉस झाला. या ठिकाणी जो आहे हा जो स्टॉक आहे या स्टॉकमध्ये मी सुरुवातीला इंट्राडे घेतलं होतं, दोनशे क्वांटिटी होती, बघताय तुम्ही सहाशे त्र्याहत्तर या ठिकाणी जवळपास चौऱ्याहत्तरच्या दरम्यान इथे बाईंग झाली, पण या ठिकाणी मुवमेंट ह्याच्यावरती काही गेलंच नाही. सहाशे अठ्ठ्याऐंशीचा ह्यांनी हाय लावला आणि इथनं हे रिव्हर्स झालं आणि पूर्ण एक दिवस म्हणजे एकाच कॅन्डलमध्ये हे राहिलं. त्यामुळे इथे आपण काय केलं, सहाशे बावन्नला जो आहे हा जवळपास चार हजार दोनशे चव्वेचाळीस म्हणजे जवळपास तीन पॉईंट पंधरा म्हणजे साडेतीन पर्सेंटेज जे आहे ह्याच्यामध्ये लॉस घेतला. त्याच्यानंतर डिक्सॉनमध्ये या ठिकाणी वरती एक जे आहे दहा क्वांटिटीनी ट्रेड करायचा प्रयत्न केला देखील या इथे देखील मित्रांनो सेवन हंड्रेडचा स्टॉप लॉस होता, पण त्याच्या अगोदरच मी इथे एक्झिट मारलं की बघूया इथनं फ्लोमध्ये खूप खाली पडू शकतो, पण मार्केट खाली आलं नाही. तिथे साईडवेज होऊन एक अपसाईड मुवमेंट या ठिकाणी एक पॅटर्न तयार झाला. तेव्हा मी तिथे काय केलं, जे की चौदा हजारचा जो सी ई आहे डिक्सॉनचा त्याच्यामध्ये मी एंट्री केली. इथे बघू शकता तुम्ही चौदा हजारचा जो हा सी ई आहे ह्याच्यामध्ये एंट्री आपल्याला किती आहे इथे बघताय तुम्ही, सॉरी दोनशे अडुसष्टला इथे आपलं बाय झालेलं आहे, दोनशे अडुसष्टला बाय झालेला आहे, तीनशे पन्नासला जो आहे आपण हा एक्झिट केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास आपले जे आजचे रिटर्न्स आहेत तीस पर्सेंटेज या ठिकाणी रिटर्न्स आहेत. आता हे तीस पर्सेंटेजमध्ये जर इथे आपण आता ऑल केलं, ठीक आहे, तर ह्या ऑलमध्ये आपल्याला हे जे तीस पर्सेंटेज आहे तर ह्या तीस पर्सेंटेजमध्ये आपल्याला इथे काय करायचं आहे या ठिकाणी जे आहे आता इकडे घेऊया आपण. आता हे जे तीस पर्सेंटेज जे आपल्याला या ठिकाणी हे रिटर्न्स आपल्याला आज भेटलेलं आहे त्याच्यामध्ये मित्रांनो हे जे आहे शून्य पॉईंट पन्नास पर्सेंटेज आणि हे तीन पॉईंट पंधरा पर्सेंटेज म्हणजे जवळपास तर इथे बघितलं आपण तर चार पर्सेंटेज जरी ओव्हरऑल इथे आपला लॉस झाला तर इथे जवळपास इथे आपल्याला किती सव्वीस पर्सेंटेज किंवा पंचवीस पर्सेंटेज या ठिकाणी प्रॉफिट आज आलेला आहे. ठीक आहे, तर हे प्रॉफिटवरती मित्रांनो इथे जे आहे ना ह्याच्यावरती मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की इथे जे तुमचं हे किती आहे ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, इथे या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये किती आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं. इथे जे आहे जवळपास आपला फर्स्ट कॅन्डलचा लो जो आहे स्टॉप लॉस होता, म्हणजे जवळपास बघता मित्रांनो हा जर स्टॉक ओपन केला तुम्ही बघू शकताय की ह्या स्टॉकमध्ये <coughs> तुम्हाला दाखवतो की आपला स्टॉप लॉस इथे किती या ठिकाणी जाणार होता. ठीक आहे, इथे तीन मिनिटावरती आपली एंट्री होती, तर ह्याच्यामध्ये जे आहे इथे तुम्हाला मी दाखवतो की इथे आपली जवळपास या ठिकाणी इथे एंट्री होती आणि ह्याच्यामध्ये जे आहे आपला स्टॉप लॉस किती एट पर्सेंटेजचा इथे स्टॉप लॉस होता. तर एट पर्सेंटेज तर इथे आपण या ठिकाणी बुक केला नाही, त्याच्या या ठिकाणी अगोदरच इथे आपण बाहेर निघालेलो आहोत. आणि टार्गेट देखील इथे मित्रांनो मी जवळपास आठ पर्सेंटेज ठेवलं होतं, जवळपास सातशे या ठिकाणी तीसची रेंज या ठिकाणी विचार होता, पण इथे काही मार्केटवरती गेलं नाही, खाली आलं, त्यामुळे इथे आपण जो आहे स्टॉक या ठिकाणी दुसऱ्या स्टॉकमध्ये ट्रेड केला आणि छानपैकी प्रॉफिट आलेला आहे. आपलं लॉस देखील कवर आहे याच्यामध्ये. आणि पर्सेंटेजचा जर इथे विचार केला तर तीस पर्सेंटेज म्हणजे दिवसाला या ठिकाणी आपलं टार्गेट असतं कमीत कमी दहा पर्सेंटेज, ठीक आहे, ऑप्शनमध्ये जर केलं तर. आणि इंट्राडे स्टॉकमध्ये केलं तर एक पर्सेंटेज किंवा त्याच्या कमी शून्य पॉईंट पन्नास पर्सेंटेज जरी भेटलं तरी या ठिकाणी आपण इथे खुश असतो. तर या ठिकाणी जवळपास आपलं पंचवीस पर्सेंटेज या ठिकाणी आज प्रॉफिट झालेला आहे ओव्हरऑल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही व्यवस्थितपणे स्टॉकमध्ये एकदम छानपैकी व्यवस्थित या ठिकाणी एंट्री करू शकता. कोणत्या स्टॉकमध्ये घ्यायचं, कुठे बाय करायचं, कुठे बाहेर निघायचं हे तुम्ही व्यवस्थितपणे जे आहे समजून घेऊन या ठिकाणी मार्केटमध्ये ट्रेड या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो आजचं जे प्रॉफिट आहे ते तुम्हाला कसं वाटलं आणि कशा पद्धतीने आपण ट्रेड केला हे तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे. लाईव्हमध्ये तर स्क्रीन रेकॉर्ड करणं या ठिकाणी सकाळी सकाळी होत नाही मला, कारण मी फास्टमध्ये इथे एक्झिक्युशन करायचा इथे प्रयत्न करतो, त्यामुळे मी रेकॉर्ड करत नाही सकाळी. पण झाल्यानंतर माझा लॉस असेल तरी तुम्हाला दाखवतो, प्रॉफिट असेल तरी दाखवतो. आता इथे जर आपण बघितलं तर प्रॉफिट अँड लॉसमध्ये तुम्ही बघू शकता की इथे आपण ऑगस्टचा महिना घेऊया, सॉरी सप्टेंबर, एक सप्टेंबरपासनं आजची सोळा तारीख, ह्याच्यामध्ये बघताय तुम्ही जे आहे एक आपला इथे स्टॉप लॉस गेलेला आहे बघता तुम्ही चारशे एकसष्ट रुपयाचा. आणि हे जे मध्ये दिसते सॅटर्डे संडे आहे, दोन दिवस सुट्ट्याचं, हे बघता म्हणजे ओव्हरऑल इथे आत्तापर्यंत आजच्या तारखेपर्यंत एक लॉस इथे झालेला आहे इंट्राडेमध्ये. तर याच ठिकाणी ऑप्शन असतं तर आपलं दोन तीन इथे लॉस हे शंभर टक्के इथे झालेले असते. म्हणजे ओव्हरऑल रिलीज प्रॉफिट जे आहे इथे आपलं सहा हजार या ठिकाणी बघता तुम्ही सहा हजार, त्याच्यापैकी टॅक्सेसही एवढे गेलेत आणि नेट रिलीज प्रॉफिट आपल्याला पाच हजार रुपये या ठिकाणी आठवड्याभरामध्ये झालेला आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही हे व्यवस्थितपणे ट्रेड करू शकता आणि मार्केटमध्ये जे आहे एकदम छानपैकी मित्रांनो सेटअपवरती व्यवस्थित ॲनालिसिस करून ट्रेड घेऊन दिवसाला कमीत कमी, जास्तीत जास्त नाही पण दिवसाला कमीत कमी चार ते पाच टक्के प्रॉफिट हे सहज बुक करू शकता स्टॉक ऑप्शनमध्ये. आणि इंट्राडेमध्ये कमीत कमी दिवसाला एक ते दोन टक्का प्रॉफिट हे सहज इथे आपण घेऊ शकतो. तर आजचा अकरावा दिवस मित्रांनो हे आपलं छोटंसं प्रॉफिट आहे. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.